जय महाराष्ट्र मित्रांनो, तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज बालाजीमध्ये बघा दुसरा दिवस आहे. तर आवरून बिरून बघा मस्त कसं दिसतो एकदम एकदम चकाचक. तर इकडे ऋषी आहे, हे साडू फोटो काढायले. इकडे नेत्रा बघा. तर आजचा व्हिडिओ बघा, आज बाहेर फिरायला चाललो आहे, तर कसा वाटतो पूर्ण व्हिडिओ बघा. तर म्हणजे साडू भाऊ बघा एक. दादू दादू हाय कर. हा डुगुल तर सगळे ओळखतात मित्रांनो. हाय कर, हाय कर पटकन, हाय कर इकडे बघ पटकन हाय कर. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आता चाललो सगळेजण आधी नाश्ता करायला. नाश्ता करून मग पुढचा व्हिडिओ काय काय म्हणजे कुठे फिरायचं, काय काय स्पॉट बघा. तर इकडे दीपाताई.
हाय.
तर चला हाय हाय दादू, हाय कर चल.
हाय कर डुगू.
हा, चला मित्रांनो, दादूचं पण हाय सगळ्यांना. तर मित्रांनो बघा आता मंदिरात आलो आहे, तर तुम्हाला मंदिर दाखवतो, मंदिर दाखवतो तुला सगळ्यांना. बघा इकडे, इकडे बघा मित्रांनो बालाजी मंदिर. इकडे अशा प्रकारे बघा दर्शन घ्या सगळेजण. कोणी कुठे आले नसेल बालाजीला तर अशा प्रकारे तिकडे बघा दिवा लावते. तर चला तिकडे आपण खाली जाऊ तिकडे आता. चला इकडे बसले सगळे, चला सगळे खाली जायचं, खाली ना बसायचं. चला हे बघा आता लुंगी घेतल्या ऋषीने लुंगी घालण्यासाठी. हे बघा चला हे टॉवेल बघा मित्रांनो. खाली आल्यावर अशा प्रकारे देवाचे दर्शन घ्या सगळेजण. गोविंदा गोविंदा. हे बघा अशा प्रकारे मंदिर इकडं खाली लोक आराम करायला. बघा फोटोशूट चालू आहे इथे, आमच्या ताईचं फोटोशूट. स्माईल ते स्माईल थोडंसं. हे बघा आमची मॅडम, दोन मिनिट. बघा मित्रांनो इकडे चौकात आलो आहे आणि इकडे बघा लोक सेल्फी वगैरे काढते तिकडे बालाजी साडूभाऊ वगैरे बघा इथं असं मस्त देखावा आहे. तर मित्रांनो आता आलोय बघा पॅकअप, सगळं पॅकअप भरले बॅग वगैरे. आता इथून निघायचं गोल्डन टेम्पलला. चल चला मग मित्रांनो, चला आता जाऊ गोल्डन टेम्पलला. चला मग डायरेक्ट. तर मित्रांनो बघा आता मी घाट उतरतोय खाली. तर हे बघा कसलं घाट आहे इथे.
एकदम खतरनाक घाट आहे मित्रांनो. इकडे इकडे पूर्ण जंगल आहे बघा मित्रांनो. हे बघा, आता घाट आले, परत वळण. शंभर शंभर मीटरला वळण आहे बघा इथे घाटात. हे बघा, असं डोंगरात वरून खाली इथं आलं, तिथनं खाली.